नमस्कार, आज मी तुम्हाला तिळाची आणि शेंगदाण्याची मिक्स चिक्की दाखवणार आहे. तर त्याचं साहित्य, एक वाटी तीळ घेतलेत मी, हे देशी तीळ आहेत, पांढरे तीळ. शेंगदाणे मी भाजून साल काढून घेतले अर्धी वाटी, आणि हा चिक्कीचा गूळ आहे एक वाटी, थोडंसं तूप. पहिल्यांदा आपण तीळ भाजून घेऊया. चांगलं तीळ फुटेपर्यंत भाजायचं खमंग. हे तीळ चांगले तडतडायला लागलेत. आपण आता हे बंद करून थंड करून घेऊया. हे आपलं आता तीळ थंड झालेत. आपण थोडंसं मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे, बाकीचे मी अख्खेच ठेवणार आहे. हे एवढे मी बारीक करणार आहे. हे असं मी करून घेतले, जास्त बारीक नाही, मीडियम केले बारीक. तर हे आपण ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. एक चमचा तूप टाकते मी आणि हा चिक्कीचा गूळ. गूळ बारीक गॅसवरच करायचा, नाहीतर मग ते काळा पडतो कलर ह्याचा. एकसारखा हलवत राहायचं बारीक गॅसवर, जास्त मोठा नाही करायचा गॅस. आपल्याला एक तारी पाक करायचा आहे. मी वाटीमध्ये पाणी घेतले, एक टिपकं टाकूया आपण त्याच्यामध्ये. गोळी झाल्यानंतर तो पाक झाला असं समजायचा. अजून थोडासा तयार झाला पाहिजे, हा तयार नाही झाला अजून, कडक झाला पाहिजे आपल्याला. हे जरा थोडासा मऊच आहे. परत एकदा मी वाटीत दाखवून टाकून दाखवते तुम्हाला. हे असं आपला चांगली गोळी झाली, एकदम छान गोळी पाक झाले. हे शेंगदाणे टाकलेत मी.
हे थोडेसे मी तीळ ठेवलेत वरून टाकायला. पटपट हलवायचं नाही तर लगेच गोळं होतं ह्याचं तयार. हे आता आपलं तयार झाले. गॅस मी बंद करते आणि पाटाला तूप लावून ठेवलं आहे मी. ते पाटाला तूप आधीच लावून ठेवलं आहे. त्याच्यावर आपण थोडेसे तीळ टाकूया. थोडासा हाताला तूप लावायचं आणि हे मग मगाशी मी तीळ ठेवलेले सुके तीळ टाकूया, म्हणजे लाटायला एकदम हलकं जाईल. यालासुद्धा मी तूप लावते थोडंसं लाटण्याला. पटपट पटपट बारीक पातळ करायचं, नाहीतर ते लगेच कडक होतं. हे आपले लाटून झाले. गरम असतानाच आपण वडी काढून घेऊया. भरभर भरभर केल्यानंतर खूप छान येते पातळ, त्यामुळे पटपट करावं लागतं. हे आता आपण तुम्हाला केवढी साईज पाहिजे अशी नुसतं आखून ठेवा, नंतर आपण गार झाल्यानंतर दाखवणार आहे काढून. तुम्ही पाटावर केली तर लगेच असे सैल करून घ्या, नाही ते चिकटली जाते खाली. हे आपली तिळाची आणि शेंगदाण्याची चिक्की तयार झाली.